जालना येथे दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी आक्रोश मोर्चा हजारो समाजबांधवांच्या उपस्थितीत शांततेत संपन्न. जालना शहरामध्ये नूतन वसाहत भागात पंचवीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास विकास लोंढे या पंचवीस वर्षीय तरुणाचा त्याच भागात राहणाऱ्या काही सराईत गुन्हेगारांनी निर्दयीपणे खून केला होता. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये आठ संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून यात पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली असून उर्वरित आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यामुळे या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी या मागणीसाठी आज सकल मातंग समाजाने हा आक्रोश मोर्चा काढला होता. यावेळी या मोर्चात सर्व सामाजिक संघटनांनी सहभाग घेत त्या मोर्चाला जाहीर पाठिंबा देत आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करावी व जालन्यात वाढलेली गुन्हेगारी थांबवावी अशी मागणी सुद्धा यावेळी पोलीस अधीक्षकांकडे केलेली आहे. या मोर्चामध्ये हजारो नागरिक उपस्थित होते. या मोर्चाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड येथून सुरुवात होऊन अंबड चौफुली येथे सभा होऊन संपन्न झाला. या मोर्चाचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. या घटनेची माहिती खून झालेल्या विकास लोंढे यांच्या आईवडिलांनी पोलीस अधीक्षकांनी केलेल्या कारवाईवर संदर्भात संभ्रम निर्माण करत उर्वरित सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी व आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. यावेळी घटनेची माहिती जयश्री प्रकाश लोंढे आई वडील तसेच रतन लांडगे, सुभाषचंद्र बोस सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आई, आज मोर्चा काढला, काय मागणी तुमची?
माझ्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे याच्यासाठी मोर्चा काढलेला आहे. ते मुकट हिंडत आहेत, ते खूप अन्याय करायला लागले. आमच्या गल्लीमध्ये येऊन सुद्धा धमक्या देतात अजून की आमचे मुलं सुटू द्या मग बघू यांच्याकडे. ते अजून सुद्धा बोलतात गल्लीमध्ये येऊन सनी. त्यांना फाशी झालीच पाहिजे. ते म्हणतात आमचे पोरं सुटूस तर आम्ही शांत आहेत. हे अजून पण चालू आहे त्यांच्यावालं बोलणं, ते अजून काही शांत राहिले नाही. आणि ते म्हणते त्यांच्याकडे बघू आम्ही, त्यांना फाशी झालीच पाहिजे. हे न्याय आमचा गेला पण आता दुसऱ्यांना नाही व्हावा म्हणून त्याच्यासाठी मोर्चा या की आमचा गेलं, माझं काही वापस येणार नाही. माझं लेकरू लय तडपून तडपून मारले, ते बी तसेच मेले पाहिजे तडपूनच फाशी. मी तोपर्यंत मी उठणारच नाही न्याय भेटल्याशिवाय. आज माझं एवढीच मागणी, माझं लेकरू जसं गेलंय पण दुसऱ्यांना पण नको हे कैदेत राहणं. त्यांच्या त्यांच्या खूप आती आहे त्यांची, खूप गुलामगिरीमध्ये आपले लोक त्यांच्यामध्ये, ते निघले पाहिजे त्यांच्यासून.
कोण धमकी देता गल्लीतून? काय नाव आहे त्यांची माहिती आहे का?
मग त्या बाईचं नाव माहित आहे ना, त्या मुलाची आईच आहे,
नाव
द्वारकाबाई आहे,
पूर्ण.
द्वारकाबाई गंगाधर जाधव ती बाई बोलतीये.
काय मागणी आहे आता पोलीस अधीक्षकांना तुमची?
पोरांना त्यांना फाशी केलीच पाहिजे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
काय नाव आपलं?
जयश्री प्रकाश लोंढे.
काढला, काय मागणी, काय सांगा?
आज जे मोर्चा काढला, आज मोर्चा हा माझ्या मुलाच्या खुनाच्या संदर्भात काढलेला आहे. सर्व समाज बांधव मिळून हा मोर्चामध्ये आले. आता आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की जे माझ्या मुलाला मारणारे आरोपी आहेत की त्यांना मोकागत अंत अंतर्गत कारवाई लावू, गुन्हा दाखल करून त्यांच्यावर जलद गतीने कोर्टात ही केस चालवावी व आम्हाला न्याय द्यावा. कारण की माझा मुलगा हा अतिशय प्रेमळ आणि समाजकार्यात जास्त विलीन होता. तो लग्नाला गेला असता लग्नाहून येताना त्याला रात्री साडेबारा एकच्या दरम्यान यांनी माझ्या घराच्या पन्नास फुटाजवळच अडवलं आणि त्याला इतकं बेदम मारहाण केली की त्याला तिथून सुद्धा उचलून देऊन त्यांनी आमचं एक अण्णाभाऊ साठे समाज मंदिराची जागा आहे तिथे इतकं मार मारलं की अक्षरशः तो तडपून तडपून मेला. आणि अशा मारेकऱ्यांना मोकाट सोडणं हे चुकीचं आहे, कारण की आज माझ्या मुलासंग घडलं, उद्या अजून कोणत्या समाजाच्या मुलासंग घडल. कारण की ह्या लोकाला मोठे झालेले माणसं आवडत नाही, कारण की जी दहशत पूर्ण शहरात आहे आणि अशा लोकांना शिक्षा झाली तर पुढच्या समाजाचे व्यक्ती असो, मुलगा असो, यांच्यावर असे अन्याय होणार नाही. हेच माझी सरकारला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस यांना विनंती आहे यांच्यावर
कोणी कोणी मारलं होतं त्याला? कोण कोण, नावं सांगा त्यांची.
त्याला मारणारे ना नाव तर मी म्हणजे अमित जाधव, संतोष आपलं सोनू जाधव, मोनू, चंद्रकांत जाधव, जास्त मला नाव सांगता येत नाही, माझ्या मुलांनी मरते टायमाला त्यांना नावं सांगितले होते. आणि इतर दोन जण असे आठ आठ दहा जण मुलं होते ते माझ्या मुलांनी मरत्या वेळेस त्यांना नावं सांगितले आम्हाला. त्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच माझी विनंती आहे.
आणि त्यांनी पंधरा दिवसाच्या अगोदर आमच्या घरात.
काय नाव काय नाव तुमचं? नाव काय?
माझं नाव प्रकाश गंगाधर लोंढे, मी मयत मुलांचा वडील आहे.
साहेब, आज मोर्चाचं आयोजन केलं, काय मागणी तुमची?
जय सर, मी नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाम लांडगे. आज आक्रोश मोर्चा आहे. नूतन वसाहतमध्ये विकास लोंढे याला बेरहमीनी चार पाच गुंडांनी बेरहमीनी एकशे वीस वार म्हणून मारलेले आहे आणि बेदम मारून त्याचा खून केलेला आहे. आता प्रत्येक मातंग समाजाला वेगवेगळ्या जातीचे कोणतीही लोक फक्त मातंग समाजालाच बेरहमीनी मारून त्यांनी त्याच्यावर अन्याय अत्याचार करते. यासाठी आज सगळ्या मातंग समाजाने आम्ही आज मोर्चाचं नियोजन ठेवलं आहे आणि आज हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पासून तर कलेक्टर ऑफिस लोक आमचा मोर्चा आहे. आणि या मोर्चामध्ये आमची मागणी अशी आहे की आज ही प्रशासन, पोलीस, आज ही शासन आज हातावर हात धरून बसली आहे आणि जे लोक गोरगरिबावर अन्याय करते, त्या लोकांना ती सपोर्ट करते, त्यांना फक्त काही दिवसाची शिक्षा करते, त्यांना ताबडतोब जेलमधून रिहा करते. ते असं जर प्रकरण घडलं तर आज मातंग समाज आमचा वंचित झालेला आहे. आज मातंग समाजामधले जे तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांना मी आवाहन करतो की आज आपल्याला हातामध्ये काठी घ्यायचा आज वेळ आला आहे. आणि आज ते सगळे तरुण मुलांना मी आवाहन करीन की माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या आणि त्या कॉन्टॅक्ट नंबरवर आपण एक ग्रुप तयार करा आणि जिथे बी अन्याय अत्याचार होत असेल तेव्हा शासनाला कळवा आणि शासनाने जर दखल नाही घेतली तर त्यांचे हातपाय तोडायची अशी ताकद ठेवा. असे मातंग समाजाने बांगड्या भरून बसून ठेवू नका आणि लाखोच्या संख्येने असा मोर्चा काढा. आज तुम्हाला लोकांना मारायला लागले तर आज तुम्हाला काही काळजी नाही, आज तुम्ही मुठ्ठीभर लोक जमा व्हायला लागले. माझी इच्छा आहे की पुरे महाराष्ट्रभर लोकांनी भरपूर समर्थन द्यावा आणि हे विकास लोंढेला मारा करायला फाशीची शिक्षा व्हावा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला अन्याय अत्याचार करते त्यांना रस्त्यावर भोवळ नांगरत लावून तरी त्यांची धिंड काढावा, त्यांच्या तोंडावर काय लावा. जसं नाशिकमध्ये कायद्याचा किल्ला असा नाशिक जिल्हा आहे, तसंच जालन्यामध्ये जालना जालना जिल्हा कायद्याचा किल्ला करण्यामध्ये यावा. पोलिसांनी शासनाने डोळे उघडावा. की आज मातंग समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय होतो, तर आज आम्ही वैतागून आज आमच्या हातामध्ये आम्ही काठी घेऊन सनी आज आमच्या तरुण मुलं जमा करून आमच्या मातंगाचे, आमच्या आई बहिणीचं, आमच्या मुलाचं आमचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला वैतागून हातामध्ये काठी घेणं आम्हाला मजबुरी होऊ लागेल. म्हणून शासनाला विनंती करतो की तात्काळच्या तात्काळ ह्या गुंडा गड्ड्याला, या लोकांना असं नंग करून भोवळ करून गाढवा बसून त्यांची वरात काढा आणि त्यांना मार मारा करायला फाशीची शिक्षा द्यावा. आणि फाशी शिक्षा त्या लोकांना कमीच आहे, त्याला तरपू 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 मारावा, कारण की एक गरीबाच्या व्यक्तीला ते जीव मारते. आज त्यांच्या घरचे लोक वनवासी राहत होते. आज ही दुःखाची गोष्ट आहे. आज मनामध्ये आमचा इतका राग आहे, पण आज आम्ही शासनाच्या बंदरमध्ये बांधलेलो आहे. पण शासन जर आम्हाला सहकार्य करत नसेल तर कायदा आम्हाला हातामध्ये घेणं लागेल. हे तात्काळचे तात्काळ मी शासनाला सांगतो की डोळे झाकून बसू नका. मातंग समाजाला सांगतो की तरुण मुलं सगळे मिळून आपल्या हातामध्ये काठ्या घेऊन सनी रस्त्यावर उतरा आणि आपल्या संग अन्याय झाला तर आपण त्यांना आपल्या मांगाचा डफडत आहे मातंगाचं ती घाई वाजवून सनी दाखवा. माझी इतकी इच्छा आहे, मी तुम्हाला सपोर्ट करीन. मी रतन आसाम लांडगे, माझा सपोर्ट करा मला, मी तुम्हाला सपोर्ट करीन. आज आमचा मोर्चा आहे जिल्हा अधिकाऱ्यावर, आज आम्ही त्यांना निवेदन देणार आहे आणि तात्काळची तात्काळ हे भरपाईचं त्याला करून श्री द्यावं लागेल आणि शासनाने आम्हाला भरपाई करून द्यावा की आज आमचा ते अनाथ मुलगा आज मेला आहे, तुझ्या मायबापाला कोणी जगणार नाही, म्हणून मानधन देऊन त्या त्यांना सहकार्य करावा आणि कठोरची कठोर कारवाई करावा, ही माझी मागणी आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.